खंबीर उभी आहे हे सर्व तालुक्याला माहीत असताना काही विरोधक आपले आपल्याला शिवसेनेला बदनामी करण्यासाठी, शिवसेनेची बदनामी व्हावी, पक्षाची बदनामी व्हावी, नेत्यांची बदनामी व्हावी या उद्देशाने काही आरोप करतात आणि ते हास्यास्पद आरोप करतात की शिवसेना ही अनगरकरांची बी टीम आहे. बरेच फेसबुकला, व्हॉट्सअपला, युट्यूबला मुलाखत देतात. मला त्यांना जे आरोप करणाऱ्यांना करणाऱ्यांना एकच सांगायचं आहे की दोन हजार सोळा साली नगरपालिकेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये हे काही लोक अनगरकरांना अनगरकरावर टीका करून, टिप्पणी करून, शिवसेनेवर टीका टिप्पणी करून निवडून आले आणि अनगरकरांचे पाय चाटून नगराध्यक्षपदी विराजमान झाले आणि आमच्यावर आरोप करतात की तुम्ही अनगरकरांबरोबर मॅनेज आहात. यांची एक रणनीती आहे विरोधकांची की हे बाबा आम्हाला बदनाम करायचं मॅनेज आहेत म्हणून आणि मतं मिळवायची. परंतु जनता शून्य आहे. जनता जनतेला माहीत आहे की अनगरकरांचा खरा विरोधक कोण आहे. येणारी निवडणूक आपण कुठल्या ह्याच्या रणनीतीवर लढली पाहिजे. अनगरकरांचे तर आम्ही विरोधक आहोतच. अनगरकरांनी आज तागायत मोहोळ तालुक्यावर जो अन्याय केलाय, अगदी तीस वर्ष आमदारकी असताना ज्या पद्धतीनं मोहोळला दहशतीचं राजकारण केलं, विकास निधीबाबत मोहोळ शहरावर अन्याय केला आणि कायमच मोहोळ शहरातील दहशतवाद करणाऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम, मोहोळ शहराला ओरबान ओरबाडण्याला जे कोणी ओरबाडणार आहेत त्यांना मदत करण्याचं काम त्या अनगरकरांनी केलेलं आहे. बारसकरांच्या रूपाने नगराध्यक्षपदी मोहोळला एक रस्ते ओरबाडणारा माणूस दिला अनगरकरांनी. त्याच्यानंतर आपले विजय सरवदे आणि सतीश क्षीरसागर यांचा खून केला.
अण्णा सुरू अण्णा फडतरे आणि संतोष सुरवसे यांना बळ देण्याचं काम या अनगरकरांनी केलं. मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे की ज्या अनगरकरांनी मोहोळ मोहोळमध्ये दहशत माजवण्याचं, मोहोळला ओरबाडण्याचं, मोहोळला कायम दुजाभावाची वागणूक दिली आणि आता ते निवडणूक लढण्यासाठी त्यांना माहीत झालं विधानसभा आपल्या ताब्यातून गेली, मग आता आपल्याला नगर परिषद, जिल्हा परिषदेवर सत्ता आणायची असेल तर आपल्याला लोक स्वीकारणार नाहीत म्हणून त्यांनी कमळाचा आधार घेतला. पण या निमित्तानं मला त्यांना सांगायचंय, तुम्ही कुठल्याही पक्षाचा कुठल्याही चिन्हावर निवडणूक लढवा, आमचा विरोध हा तुम्हाला कायम राहणारच आणि मोहोळ तालुक्यातील आणि मोहोळ शहरातील जनता तुम्हाला कधीच स्वीकारणार नाही. या दहशतीच्या राजकारणाला आणि दबावाच्या राजकारणाला मोहोळकर कधीच बळी पडणार नाही. आणि आमच्यावर आरोप करणाऱ्यांना करणाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे, याच्या पुढे आरोप करताना तुम्ही जरा थोडंसं काळजी घ्या. चुकीचे बिनबुडाचे आरोप कराल तर तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देण्यात येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.